नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून प्रार्थना बेहेरेला ओळखलं जातं. आजवर तिने अनेक मालिका तसेच चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. आपल्या गोड स्वभावामुळे प्रार्थना नेहमीच सर्वांचं मन जिंकून घेते. पण अभिनेत्री प्रार्थना बेहेरेबाबत एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. अभिनेत्री सध्या एका आजाराचा सामना करते. याबद्दल प्रार्थनाने स्वतः खुलासा केलेला आहे. अभिनेत्रीने चाळीशीत थायरॉईड झाल्याची माहिती तिने दिली आहे. अभिनेत्रीने एका मुलाखतीत सांगितलं, मी पूर्वी माझ्या त्वचेची फारशी काळजी घेत नव्हते, पण आता मी पुन्हा स्किन केअर रुटीनकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. रात्री मेकअप काढून मी नेहमी नाईट क्रीम लावते. काही काळ मी आळस केल्यामुळे माझ्या त्वचेवर त्याचा परिणाम झाला. त्यात मला थायरॉईड असल्याचे मला समजले. प्रार्थना बेहेरेच्या या खुलास्यानंतर तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. प्रार्थना सध्या गंभीर आजाराशी झुंज देत आहे, त्यामुळे तिचे चाहते देखील तिची काळजी करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री प्रार्थना बेहेरे आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.